आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. सांगलीमध्ये MB Link हे ट्रॅव्हलचं दुकान चोरट्यांनी फोडून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. हे चोरटे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेत. सांगलीमध्ये चोरांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. सांगलीमध्ये रात्री MB Link हे ट्रॅव्हल दुकान फोडून चोरट्यांनी 2.5 लाखांचा मुद्देमाल पळवून नेलाय. मात्र CCTV कॅमेऱ्यामध्ये हे चोरटे कैद झालेत. पोलीस याबाबतीतला अधिक तपास करतायत. चोरी करणारी टोळी पोलिसांनी 4 दिवसांपूर्वी अटक केली होती. मात्र काल रात्री आणखी चोरी झाल्यानं सांगलीमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
याच्या MB टूर्सचा फॉर्म आहे, बसचा धंदा आहे. आता सकाळी 7 वाजता माझ्या पोरगाचा फोन आला, मॅनेजरचा, विश्वासचा, की असं आपलं ऑफिस काउंटर फोडलं आहे, पैसे चोरी झाले. माहीत पडलं नाही, ताबडतोब मी आलो इकडे. तर आमचा मित्र नासिरभाईंनी पोलीस कंप्लेंट केलं, रामूबाई पण पोलीस कंप्लेंट केलं. असं मग नंतर आता मी ते CCTV camera दिलेला आहे, ते असं व्हाईट गाऊन घालून आलेलं आहे, ते पैसे काढून गेले. रात्री 1 वाजता 52 मिनिटाला चोरी झाली. कॅश 2,50,000 रुपये होते. हा, सगळे कॅश गेलो. काल रविवारवर पण होते आमचं, तर लोड पण होता, त्याचे पैसे होते, रिपोर्ट असतं आमचं. आणि काल सुट्टी मी घेतलं होतं म्हणून हे सगळं कॅश आलो होतं ऑफिसमध्ये.